नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा व अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत रहा. Premache He Bandh अनोखे भाग 27. तू रागवली आहेस का माझ्यावर? विराजस ड्राईव्ह करता करता विचारतो. नाही, मी का रागवू? मला रागवायचा अधिकार आहे का? वृंदा त्याच्या डोळ्यात बघत त्याला विचारते. मग माझे कॉल्स घेतले नाहीस, मेसेजेसचा रिप्लाय नाही? विराजस कपाळावर आठी पाडून विचारतो. बिझी होते म्हणून, वृंदा नजर चोरत बोलते. हम्म. त्यालाही समजते तिची नाराजी, पण हाच पण मध्ये येत होता आणि सगळे विचार तिथेच येऊन थांबत होते. त्यानंतर त्याने काही विचारलं नाही ना वृंदा काही बोलली. शांत बाहेर बघत बसली. तिची बिल्डिंग आली तशी त्याने गाडी थांबवली. तीही खाली उतरली. Thank you म्हणून न थांबता निघून गेली. विराजस तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघून विचार करत राहिला. का हे सगळं माझ्याच बाबतीत असं घडत आहे? का सगळं कॉम्प्लिकेटेड आहे? पण खरंच ते कॉम्प्लिकेटेड होतं का? मृणाल दुसऱ्या दिवशी तिच्या ॲडमिशनसाठी येणार होती. ती आता लग्न होईपर्यंत वृंदासोबतच थांबणार होती. घरचे सगळे 2 दिवसात मुंबईत येणार होते. ॲडमिशनसाठी 10 दिवस बाकी होते. लग्नाच्या गडबडीत ते राहून जायला नको म्हणून वृंदाने तिला आधीच बोलावून घेतलं होतं. वृंदाने कॉलेजमध्ये चौकशी करून ओळख काढून ठेवली होती. त्यामुळे उद्या तिला ॲडमिशनसाठी सोपं जाणार होतं. वृंदाने दुसऱ्या दिवशी सुट्टी घेतली मृणालसाठी. मृणाल आल्यावर फ्रेश होऊन त्या दोघी ॲडमिशनसाठी गेल्या. सकाळी 11ला ज्या गेल्या होत्या ते त्यांना तिथेच संध्याकाळचे 5:30 झाले. विराजसलाही माहीत नसल्याने तो ऑफिसमधून लंच ब्रेकनंतर जास्त काही काम नसल्याने वृंदाला भेटण्यासाठी फॅक्टरीत निघाला. तिथे पोचल्यावर त्याला समजलं की तिने सुट्टी घेतली आहे. तसं तो लगेच तिला कॉल करतो. वृंदा आणि मृणाल नुकत्याच घरी आल्या होत्या. हॅलो. हॅलो जीजू, कसे आहात तुम्ही? मृणाल खुश होऊन विचारते. सॉरी, कोण? वृंदा आहे का? विराजसने मृणालचा आवाज ओळखला नसतो म्हणून तो परत विचारतो. मी मृणाल, वृंदाताईची छोटी बहीण, मृणाल त्याला ओळख करून देते. Hey hi Mrunal, sorry dear, मी ओळखलं नाही, विराजस माफी मागत बोलतो. तू इथे कधी आली?
ते ॲडमिशन घ्यायचं होतं ना, म्हणून आज सकाळी आले, मृणाल म्हणते. ओह, तुम्हाला ताई बोलली नाही? मृणाल विचारते. कोण आहे गं मुन्ना? वृंदा चेहरा पुसत बाथरूममधून बाहेर येत विचारते.
एक मिनिट हं जीजू, ताई आली. जीजू आहेत, बोल, म्हणत तिच्या हातात मोबाईल देऊन मृणाल फ्रेश व्हायला निघून जाते. हॅलो, वृंदा हळूच म्हणते. वृंदा, तू आज सुट्टी घेतली होती? विराजस विचारतो. हो, ते मृणाल येणार होती ना, तिचं ॲडमिशन करायचं होतं म्हणून, वृंदा म्हणते. तू मला काहीच बोलली नाहीस, विराजस नाराजी व्यक्त करत म्हणतो. ते मी माई आजींना सांगितलं होतं. विराजसची नाराजी पाहून लगेच म्हणते. ओह, ओके. झालं का मग ॲडमिशन? विराजस स्वतःला सावरत पुढे विचारतो. हो झालं, आत्ताच आलो घरी, वृंदा म्हणते. ओके, ते मी काय म्हणत होतो ते तुम्ही डिनरला भेटाल का मग? विराजस अडखळत हळूच विचारतो. आज? वृंदा नकळून विचारते. हो, ते मी फॅक्टरीमध्ये आलो होतो तर अनायसे मृणाल आलीच आहे तर भेटूया का? विराजस थोडं संकोचत विचारतो. त्याला तो असा विचित्र का वागत आहे समजत नव्हतं. वृंदाला एक नजर बघायची खूप इच्छा होत होती. ओके, चालेल, वृंदा थोडा विचार करून बोलते. ठीक आहे, मी तुम्हाला 8पर्यंत पिक करतो, विराजस खुश होत बोलतो. फोन ठेवल्यावर वृंदा मृणालला डिनरबद्दल सांगते. दी, जीजू कसले भारी आहेत ना, म्हणजे बघ, भेटायचं तुला आहे आणि माझं नाव पुढे करत आहेत, मृणाल तिला चिडवत म्हणते. काहीही बोलतेय हा तू, त्यांना तुला भेटायचं आहे म्हणून त्यांनी हा प्लॅन केला आहे, वृंदा तोंड वाकडं करत बोलते. नाही गं दी, ते तुलाच भेटायची कारणं शोधत आहेत. त्यांना तर माहितीही नव्हतं मी आलीये ते. सिंपल आहे ना दी, एवढ्या लांबून ते तुला भेटायला आले, एवढ्या काळजीने फोन केला, तू नाहीस तिथे तर, मृणाल तिच्या मतावर ठाम असते. तू गप गं, उगाच काही सांगू नको, ते कामासाठी आले असतील, माहीत आहे मला, वृंदा वैतागून बोलते. ठीक आहे, बघ मला वाटलं ते मी बोलली, बाकीचं तू बघ तुला काय करायचं ते, मृणाल खांदे उडवत बोलते. हम्म.
दी, तू खुश आहेस ना? मृणाल थोडी सिरियस होऊन वृंदासमोर बसत विचारते. हो गं, असं का विचारतेस? वृंदा पहिली थोडी अडखळते, पण लगेच सावरून नजर तिच्या डोळ्यात स्थिर ठेवून बोलते. नाही, असंच. बरं चल, मी तुला माझ्या हातचा स्पेशल आल्याचा चहा करून देते. आज तू तो पी, मस्त तरतरी येईल. मग तयारी करायला घेऊया. आज मी जिजूंशी पहिल्यांदा भेटणार आहे. मृणाल खुश होऊन बोलते. पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा बुद्धू. वृंदा तिच्या डोक्यात हळूच मारत तिला आठवण करून देते. नाही ग दी, ते काय भेटणं होतं का? आत्ता कसं व्यवस्थित बोलता येईल. समोरासमोर बसून विचारांची देवाणघेवाण होईल. मृणाल एकदम हातवारे करत चेहऱ्यावर हावभाव स्थिर करत बोलते. हो का ग टंकी? वृंदा तिच्या पाठीत धपाटा घालत हसते. आ, आत्ता तर होच. मृणाल घुश्शात म्हणते.
दोघी 8पर्यंत तयार होतात. वृंदा थोडी व्यवस्थित तयार होते. मृणालने सांगितल्याप्रमाणे तिने थोडा मेकअप केला होता आणि केस मोकळी सोडली होती. दी, झालं तुझं? मृणाल तिला विचारायला येते आणि तिला बघतच राहते. ओ my my दी, किती सुंदर दिसतेस तू. बघ, आज तर जीजू तुला बघतच राहतील. मृणाल खुश होऊन तिला मिठी मारते. खरंच? हो, खरंच. हो ग माते, चल आता. हे बघ, त्यांचा कॉल येतोय. हो हो, चल. दोघी विराजसचा कॉल येतो त्याच्या खाली निघून येतात. मृणाल मुद्दाम वृंदाला मागे ठेवते आणि स्वतः पुढे येते. हाय जीजू. हे हाय. विराजस तिला स्माईल देत हाय करते. त्याचं लक्ष जसं मागे जातं तसं तो वृंदाला एकटक बघत राहतो. जीजू, ताई सुंदर दिसते ना? मृणाल हळूच त्याला विचारते. हो, खूप सुंदर. तो पहिल्यांदा तिला वेस्टर्न आउटफिटमध्ये बघत होता. वृंदाने येल्लो कलरचा स्लीवलेस क्रॉप टॉप, त्यावर छोटंसं जॅकेट आणि खाली स्लिम फिट जीन्स, कानात टॉप्स, थोडासा मेकअप, केस थोडे स्ट्रेटनिंग करून सोडले होते. एकदम बार्बी डॉलसारखी दिसत होती. याआधी तिला फक्त ट्रेडिशनल लुकमध्ये पाहणारा तो तिच्या या मॉडर्न लुकने क्लीन बोल्ड झाला होता. हाय, निघायचं? वृंदा त्याच्या जवळ येत विचारते, तरी तो एकटक तिलाच बघत असतो. बघ, मी बोलले नव्हते तुला? मृणाल भुवया उंचावत म्हणते.
श्श्श. वृंदा बोट तोंडावर ठेवून तिला शांत राहायला सांगते. जीजू, निघायचं का? मृणाल हसत थोड्या मोठ्या आवाजात विराजसला विचारते. हो चल. विराजस ओशाळून लगेच गाडी अनलॉक करत त्या दोघींना बसायला देतो आणि स्वतः ड्रायव्हिंग सीटकडे वळतो. बोलत गप्पा करत ते रेस्टॉरंटमध्ये पोहोचतात. ऑर्डर देऊन परत त्यांची गप्पांची मैफिल जमली. मृणालसोबत विराजसची छान गट्टी जमली होती. मध्येच वृंदाचं विराजसकडे चोरून बघणं चालू होतं. दोघे मस्तपैकी गप्पा करत होते. वृंदा फक्त ऐकण्याचं काम करत होती. मृणाल वृंदाचे आणि तिचे लहानपणीचे किस्से, शाळा कॉलेजांमधले किस्से सांगत होती. त्यावर विराजसही मग त्याचे किस्से सांगत होता. त्यातच त्यांचा डिनरही उरकला. वृंदाला घरून कॉल येतो तसं ती बाजूला जाऊन बोलत असते. इथे विराजस बोलत जरी मृणालसोबत असला तरी एक नजर मात्र वृंदावर स्थिर होती.